हिंगोली जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्गाची मोजणी करण्यासाठी अधिकारी वर्ग मागील काही दिवसापासून बाधित शेतकऱ्यांची शेती मोजण्यासाठी येत आहेत. आज वसमत तालुक्यातल्या रुंज शिवारातील बाधित शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला केला तीव्र विरोध. उपविभागीय अधिकारी यांना महिलांनी आपल्या व्यथा सांगत अनेक महिलांचे अश्रू अनावर झाल्याचं या ठिकाणी दिसले. तर अनेक शेतकरी म्हणाले की सरकार मायबाप आमच्यावर धडाधडा गोळ्या घाला, एंड्रॉलचे डबे आणून द्या आणि लेकरा बाळाचं आमचे जीवन संपवतो आणि नंतरच शक्तीपीठ महामार्ग घेऊन जा, अशी संतप्त प्रतिक्रिया बाधित शेतकऱ्यांनी दिल्यावर उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन पोलीस कर्मचारी अधिकारी वापस गेले.
विनंती आहे की आम्हाला एकच एकर शेती आहे, ती आमच्या हक्काची आहे, ती आम्हाला नेहमीसाठी राहावी. रोड आम्हाला तिथून होऊ द्यायचा नाही, कारण आमचे मुलं शिकायला आहेत. आम्ही कष्ट किती करा, मुलांना किती लावा, आम्ही काय खावा.
काय नाव आहे तुमचं? कोणत्या गावातून हा रस्ता जाणार आहे?
शिल्प शिल्पा नागनाथ पपलवाड, राहणार टाकळगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये.
तुमच्या गावातील सर्वांचा विरोध आहे का?
आमच्या गावातील सर्वांचाच विरोध आहे. कोणीही आमच्या गावात रोड होऊ देणार नाहीत.
नेमकं प्रशासनाला तुम्हाला काय सांगायचं आहे?
आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आमची शेती आम्हाला राहू द्या, कारण आमचं रोजमजुरीच्या माता धकत नाही. आमच्या लेकराचे शिक्षण व्हायचे राहिलेले आहेत, त्यांचे मोठे स्वप्न आहेत. जर ती जमीन आम्हाला राहिली तर आम्ही त्याच्यामधून काहीतरी यशस्वी होऊ शकेल, नाही तर आमच्या लेकराचे स्वप्न आताच मुरजून जातील. त्याला यशस्वी व्हायच्या अगोदर त्याचे पंख छाटल्या जातील तर ते उंच कसे उडणार? आमचे स्वप्न अधुरे राहिलेले आहेत, ते आमच्या मुलामधून आम्हाला पूर्ण करायचे आहेत.
टाकळगाव येथील शेतकरी, टाकळगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आम्हाला पूर्णपणे शक्तीपीठ महामार्गाला विरोध करायचा आहे. हा हे सरकार हे हुकुमशाहीचं सरकार आहे. हे सरकार शेतकऱ्याचा विरोध असताना सुद्धा शेतकऱ्यावर हा शक्तीपीठ महामार्ग लादत आहे. नागपूर ते रत्नागिरी समांतर मार्ग असताना, ऑलरेडी उपलब्ध असताना हा शक्तीपीठ महामार्ग कशासाठी आमच्यावर लादत आहेत? शक्तीपीठ महामार्गाला आम्ही कोणतीही जमीन देणार नाही. <coughs> आमचा पूर्णपणे शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. एकतर आमच्या लासा पडतील, एक तर आम्ही आत्मदहन करू, पण आमची इंचभर सुद्धा जमीन आम्ही शक्तीपीठ महामार्गाला देणार नाहीत म्हणजे देणार नाहीत.